लाटवण विसापूर अंतर्गत रस्त्यावरील गटारीचे निकृष्ट काम. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर लाटवण हद्दीपासून ते विसापूरकडे जाणाऱ्या अंतर्गत रस्त्यालगत करण्यात आलेल्या गटारीच्या कामाचा दर्जा अत्यंत निकृष्ट असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. सदर गटार लाईनच्या वरच्या बाजूस मोठ्या प्रमाणात दरड असल्याने पावसाळ्यात दरड कोसळून संपूर्ण गटार लाईन मातीने भरून जाण्याची दाट शक्यता आहे. गटार लाईन मातीने भरल्यास पावसाचे पाणी थेट रस्त्यावर येणार असून त्यामुळे वाहन चालकांसह पादचाऱ्यांनाही मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. विशेष म्हणजे ही समस्या टाळण्यासाठी गटारीच्या कामासोबतच संरक्षण भिंत उभारणे आवश्यक होते. मात्र संबंधित यंत्रणेकडून याकडे पूर्णतः दुर्लक्ष करण्यात आले आहे. पावसाळ्यात गटार लाईन वारंवार भरल्यास ती पुन्हा क्लिअर करण्यासाठी गटारी खोदावी लागणार असून यामुळे सार्वजनिक निधीचा अपव्यय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वेळेत संरक्षण भिंत दिली असती तर गटार लाईनला कोणताही धोका निर्माण झाला नसता, असा संताप नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. अशा प्रकारचे नियोजन शून्य व निकृष्ट दर्जाचे काम का केले जात आहे, याकडे संबंधित विभागाने गांभीर्याने लक्ष देण्याची मागणी परिसरातील नागरिकांनी केली आहे. पावसाळा सुरू होण्यापूर्वी तातडीने योग्य उपाययोजना न केल्यास भविष्यात मोठा अपघात किंवा रस्ता वाहतुकीचा गंभीर प्रश्न निर्माण होण्याची शक्यता आहे.